पक्षाच्या चर्चेच्या निमित्तानं पुढचा मुद्दा आहे माझा आपल्याला, आणि तो असा आहे की येत्या काळात महायुतीचं सरकार यावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं कोणत्या मुद्द्यांवर भारतीय जनता पार्टीनं काम केलं पाहिजे?
मला असं वाटतं की आम्ही जे करतो ते मी मांडतोय. महाराष्ट्रामध्ये विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही चाललो आहोत. आमच्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चार सुखाचे क्षण, प्रसंग, दिवस, महिने वाढवावेत यासाठी आम्ही कर्तव्य करतो आहोत. सेवक म्हणून काम करतो आहोत. युवक, विद्यार्थी, माता भगिनी, सर्व समाज, समाजाच्या असलेल्या अपेक्षा या सगळ्यांवर भरीव दोन पावलं पुढे टाकणारं निर्णय, धोरण, कार्यक्रम आणि अर्थव्यवस्था या दिशेने आम्ही काम करतो आहोत आणि त्या दिशेने काम करणं हेच महायुतीचं लक्ष आहे आणि त्या आधारावर आम्ही मत मागणार आहोत.